नमस्कार मित्रा मैत्रिणींनो, मग झालं का जेवण बिवण? बघा माझं जेवण झाले, आताच रानात आले. रानात येऊन आताच बघा इथं जेवण केलंय. घरी भाकर खवाटा ना म्हणलं, रानात तरी पाणी गार कैरी ते असल्यावर खवाटती. तर बघा आत्ताच जेवण केलंय, गार सावली. बघा हे खुरपायचंय मला एवढं. आपण ते तीन काकऱ्या राहिल्या होत्या तेवढ्या, त्या त्या दिवशी आलते ना मागचं तुम्ही ब्लॉग बघितला असेल ना, दोन तीन काढले होते मी. तर नाही का अर्ध झालं आणि इकडं लय गवत होतं, त्यामुळे ते म्हणले की नाही का पाणी सोडतो मी. पाणी सोडलं तर मग याला बी पाणी आलं, मग तीन साऱ्याच कसं ठेवता येतं त्यांचं सगळं भिजवलं. ते बघा तिकडं खुरपिलंय म्या, तिकडं बघा सगळं दिसते, पण इथं असं गवत उगलं दाट, असं बारीक गवत उगलंय एवढ्या तीन काकऱ्या. मग परत बाय आत्ताच खुरपिले तर परत तिकडं गवत बी आलंय. आता मला तर कटाळा आलाय, वैताग आलाय गवत उपटू उपटू. आत्ताच पुरीला बळत झोपे लावलंय, त्या तिथं झोका बांधलाय आणि म्हणलं ऊन पडलंय मरणाचं, झोपन तरी उन्हात आणायचं. मला मला मी बसले तर मला उन्हात गेले तर जाऊ वाटा नाही, सावलीत आली की बस वाटतं. त्यामुळे तिला कवर कप बसले घेऊन आणि झोक्यात टाकलं. मग हे आता खुरपायचं बघा मला, याच्यात धने लावायचे. कोथिंबीर इतकी महाग झाली काय सांगावं तुम्हाला, 40 रुपयाला आणि कुठं 30 रुपयाला जुडी असती होय. मी तर सगळा बाजार हिंडले त्या दिवशी, तर म्हणलं 10 रुपयाची कुठं असन कोथिंबीर. सगळा अख्खा बाजार हिंडले मी, तर मला एक कोथिंबीर सापडली नाही 10 रुपयाची. 40 शिवगड्डाच दिला नाही कोथिंबीरचा. म्हणलं काय करावं आता, कोथिंबीर तर लागतीच मटणाच्या भाजीला, बाजार असल्यावर मटणाची भाजी करावं लागते ना. तर म्हणलं कोथिंबीर नसल्याशिवाय तर भाजीच चांगली व्हायची नाही. ते म्हणले बघ दुसरीकडं. मला सगळं त्यांनी सगळं बाजार फिरावला पण 10 रुपयाची कोथिंबीर कुठंच सापडली नाही. त्यामुळं त्या दिवशी 50 रुपयाचे धने घेऊन आले. म्हणजे तुला आता कुठं सगळ्या रानात लावायचे तर लाव आणि खाय, काय खायची कोथिंबीर, पण बाजारातली घेऊ नको, लय महाग आहे म्हणे बाजारात. तर बघा हे बघा धने आणलेत म्या, तुम्हाला दाखवते. आता धने लावायचे तर पण लय हे वाळले, त्यामुळं कसं लावावं. आता दुपारी येणार आहेत ते, त्यांना म्हणजे थोडं ओलं करा, मग ओल्यात चिटकत मग येते. तर हा बघा हे धने आणले, तर बारीक घरूनच हे करून आणले, बारीक चुरा करून आणला बघा, त्यांनी दिला चुरा करून. मला म्हणे तुला कित कुठं लावायचे तर लाव. परत मिरच्या बी मरणाच्या महाग झाल्या, मिरच्या 30 रुपये पावशेर झाल्यात. मला म्हणे आज गेले तिकडं गावाला गेले, गावात गेले तर मला म्हणले मिरच्याचं रोप आणून देतो तुला, तुला लावायचे मिरच्या तर लाव, पण बाजारात म्हणलं सगळंच लावा, इथं टमाटे लावा, टमाटे तर लावायचं. त्या दिवशी टमाटे लावलेत बघा, 10 बेड लावले तर टमाटे तुला घ्यायची गरज नाही म्हणे, लसूण बी आहे घरचाच.
कांदे बी घरचेच आहेत. आता म्हणे कोथिंबीर घे आणि मिरच्या बी लावतो, म्हणजे मग आपला बाजारच झाला, आपल्याला बाजारला जायची गरजच नाही. मला हा सगळं लावा, पण बाजारला जावं लागत नाही का मटण बेटण आणायला? महत्वाचं काम असतंय बरं बाजारात. हे काय रोजचंच आहे, रोजचंच खायचं. पण मग शुक्रवारी आमच्या इथं शुक्रवारी बाजार असते ना, म्हणलं शुक्रवारी मटणच खावं लागतंय ना, आणि मग जावंच लागतंय ना बाजारात, गेल्यावर काही ना काही घ्यावंच लागतंय ना. ते म्हणजे तू गेल्यावर 500ची नोट मोडूनच येते. आता सांगा बरं काय काय किती महाग आहे बाजार, काही घ्यायचं म्हणलं किती पैसे लागतात. तरी मी थोडंच मचकच घेते, 10 रुपयाचं 20 रुपयाचंच घेते, जास्त पैसे लागत आहेत त्यामुळे मी घेतच नाही. तर बघा आता जेवण बिवण केलं ना, असं वाटतं गार सावली झोपा इकडं वा किती गार सावली. ते दिवशी आले, ते दिवशी तर असे माकडं होते, लई माकडं होते, इथंच बसलेले होते, या वरांडीवर बसलेले होते. मी त्या तिकडे त्या बांधावर होते, तिथून बघितले, मी आले कीच ते पळतच आले सगळे. मला पळायचं सुधारणा काहीच नाही. मला मी म्हणते बाबा माकडं आले बा, आता मग काय खरं नाही. मीच मला मनातली मनातच बोलत आहे. तसंच माझा व्हिडिओ चालू होता बरं का एक, मी ब्लॉग काढीत होते आणि मला पुढून समोर माकडं दिसले, माकडं दिसले. मी म्हणलं, सांगत होते असं तसं, तर माकडं दिसले मला. मी म्हणते असं मोबाईल खाली चालूच होता, पण असा खाली गेलता मोबाईल. म्हणलं बाबो माकडं मेले मेले मम्मी. तर सगळ्या त्या व्हिडिओला बघून असे असं त्या डिलीट बी करून द्यायना, तर मला म्हणे डिलीट करू नको, तेवढीच आठवण बघायला बघितलं का लगे हसू येतं आहे मी. तर मित्रांनो काय नाही, तर ते हिटरचा व्हिडिओ आवडला का नाही नक्की कमेंटमधून सांगा बरं मला. कुणाला कुणाला आवडला का आवडला नाही सांगा बरं. मी तुमच्या माहितीसाठी काढला होता व्हिडिओ, पण तुम्हाला आवडला का नाही हे मला माहिती नाही. ज्याला आवडला ना त्यांनी कमेंटमध्ये सांगा मला आवडला आहे. आणि बघा खर्च एकदम कमी. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. त्या दिवशी नाही का मी साडी हे केली, साडी ऑर्डर केली, ती इतकी छान होती, तुम्हाला दाखवते. त्या दिवशी नाही आजच, हा मगाशीच 11 वाजता साडी आली बघा मला ही. तर मी त्या भैयाला म्हणले, भैया मी शेतात आहे. ते म्हणे मॅडम तुम्ही कुठं बी असून द्या, मी तुम्हाला ती साडी आणून देतो. मला इतकी आवडली होती साडी, लय मस्त आहे, असं सूत बी इतकं मस्त यायचं, असं चोपून बसायची. थांबा तुम्हाला दाखवत्या खोलून कशी. तुम्ही बी पटापटा ऑर्डर करता. असली भारी साडी असते, कमी पैशात आहे, फक्त 300 रुपयाची साडी. ह्या बघा मी शेतात आहे, मला शेतात आणून दिली साडी. मी म्हणलं भैया मी शेतात आहे, आता कसं माघारी जाताना म्हणलं ती साडी कुणाला देऊ नका, मला आवडली म्हणलं. ते म्हणलं नाही मॅडम तुम्ही ऑर्डर केली ती दुसरी कुणाला कशी द्यावं आम्ही. तर त्या दिवशी त्या इथं रस्त्याला आणून दिली त्या भैयानी. तर बघा शेतकऱ्याची किती पावर आहे बघा, शेतात साड्या आणून देतात म्हणल्यावर शेतकरी कोण कोण माणूस झाले, शेतकऱ्यांची बायको कोण झाली सांगा बरं कमेंटमध्ये. तर बघा असली भारी साडी ही मला तर लय आवडली. आत्ताच मला वाटलं आत्ताच घालू का काय, पण इतकी भारी ना, अशी चोपून बसती मस्त.
तर मित्रांनो, तुम्हाला कुणाला घ्यायची असेल तुमच्या मॅडमला, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी ऑर्डर करून देते त्यांना. वाटलंच तर माझ्या बहिणीला मी घेऊन देते, पैसे बी मी टाकवते. पण कशी कमेंटमध्ये नक्की सांगा ही साडी. मला तर खूप आवडली आणि लईच मस्त सूत आहे हिचं, अशी चोपून बसणार आहे एकदम ही साडी. हिचं सूत बी लय मस्त आहे. तर मित्रांनो, हे बघा, ठेवते आता. हे बघा, तुम्ही म्हणता ना दुकानातून आणली का काय, हे बघा, खोटं वाटलं तर माझं, दुकानातून नाही आणली, काय नाही आणली. हे पहा, हे दोन पन्न्या त्याच्यात तुम्हाला दाखवते मी. हे बघा, तुम्हाला तर वाचता तरी येतच असेल. हे इकडं बघा, हे बघा, हे असं असते का आपण दुकानात गेले असं नसतंय ना. हे बघा, ही या पन्नीत होती, इथं नाव बी असेल, तुम्हाला बघा वाचता येत असलं तर. पण खूप अशी साडी मला नाही का माझ्या आईला बी ऑर्डर करायची, आमच्या सासूबाईला बी ऑर्डर करायची आणि माझे दोन नंदा त्यांना बी ऑर्डर, तीन नंदा त्यांना बी ऑर्डर करायची. तुम्हाला तर माहीतच असेल त्या नंदा माझ्या, तुम्हाला कशाच्या माहिती, तुम्हाला इन्स्टावर त्या यूट्यूबवर नाही तर. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं, एवढंच दाखायचं होतं तुम्हाला. मला कधी दाखवून कधी नव्हते असं साडी झालं म्हणलं मग माझ्या बहिणीला त्यांना, मला घेतली तर माझ्या बहिणीला त्यांना साडी घेताना. त्यामुळे इकडं बघा, इथे ठेवली आता मला पणी घडी घालून परत त्याच्यात ठेवायला लागेल चांगली, नाही तर खराब व्हायची. तर मित्रांनो, काही नाही, असा तुमचा सपोर्ट राहू द्या, जसा मला इन्स्टाला सपोर्ट केला तसं यूट्यूबला बी सपोर्ट राहू द्या तुमचा, एवढीच माझी इच्छा आहे. चला आता मी खुरपते, माझा मालक आले तर म्हणशील काय केलं तू, किती लवकर 8 वाजता चालते मी, 8 वाजता आले. रात्री झोपच झाली नाही बघा, लवकरच 4:30 वाजताच उठले होते. त्यांना जायचं होतं नांगरायला ट्रॅक्टरवर, तर नाश्ता हे करून दिला, मग कशाची झोप ती झोपले नाही. 8 वाजता आले, जेवले, झोपले, पुन्हा आत्ता उठले. ते फोन आलता मला ऑर्डरवाल्याचा, लगेच उठले, मी गेले, साडी आणली आणि म्हणलं आधी व्हिडिओ काढून टाकते, कसं आहे कसं आहे नाही, मग मला सांगते कमेंटमध्ये घ्यावा का नाही दुसरी साडी. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं. तर बाय.